नमस्कार. प्रिया ही सायलीला म्हणते, तू माझा गृहप्रवेश करावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, माझी बायको तुझा गृहप्रवेश करणार नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, एक मिनिट थांबा, मी हिचा गृहप्रवेश करते. कधी कधी आपण लहान झालेलं सुद्धा बरं असतं, प्रत्येक वेळी मान मिळालाच पाहिजे असं नाही. असू दे, मी करते गृहप्रवेश. आणि ती गृहप्रवेश करते, पण रागाने प्रियाकडे बघत असते. प्रियाला म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता उंबऱ्याच्या बाहेर आणि मी उंबऱ्याच्या आत आहे. कोणतंही संकट माझ्या घरावर आलं ना तर मी त्याला उंबऱ्याच्या बाहेरच पळवून लावेन. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, कशाला कशाला या नालायक मुलीशी तुम्ही असं करताय? काय गरज आहे तिचं या घरात स्वागत करण्याची? ती त्या लायकीची आहे का? तेव्हा अश्विनला राग येतो. अश्विन जोरात ओरडतो, दादा. तेव्हा अर्जुन म्हणतो, तू काय माझ्यावर ओरडतोयस? ती आहेस त्याच लायकीची, कोणत्या लायकी नसलेल्या मुलीशी लग्न करून आला आहेस. अश्विन म्हणतो, बासा दादा, आता बास, नाहीतर माझा हात उचलेल तुझ्यावर, मी विसरून जाईल तू माझा दादा आहेस म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा, तू आता तुझ्या मोठ्या भावाला मारणार आहेस तर तू आता नाती पण विसरून गेलास. काय काय भरलं आहे रे या मुलीने तुझ्या डोक्यामध्ये? ती तशीच आहे, ती भांडणं लावायला आणि हे घर फोडायलाच इथे आली आहे. ती वाळवी आहे, वाळवी, हे घर पोखरून खाणार. आता अर्जुन प्रियाला भरपूर काय काय बोलतोय हे बघून अश्विनला राग येतो. अश्विन अर्जुनच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, बास बास झाला दादा, ती आता माझी बायको आहे, तिच्याबद्दल एकही अपशब्द मी ऐकून घेणार नाही. आता छोटा भाऊ मोठ्या भावाच्या अंगावर धावून गेला म्हणून सायलीला राग येतो आणि हे दोघं भाऊ भाऊ भांडतायत कोणामुळे, तर या मूर्ख प्रियामुळे. म्हणून सायली पुढे जाते आणि अश्विनचं थोबाड फोडते आणि म्हणते, अश्विन भाऊजी बास बास झालं, या मुलीसाठी तुम्ही तुमच्या भावावर हात उचलताय, लाज नाही वाटत का हो तुम्हाला असं वागताना? तुम्हाला नाही माहीत ही कशी आहे ते. एक दिवस जेव्हा हिचा खरा चेहरा तुमच्या समोर येईल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच पश्चाताप होईल तुम्ही कोणाशी लग्न केलं आहे ते. बघूया, तो दिवस जवळ जवळच असेल, खूप दूर नाही आहे. ते ऐकून आता प्रिया म्हणते, तू कशाला माझ्या नवऱ्याला भडकवतेस ग? तेव्हा सायली म्हणते, तुझा नवरा होण्याआधी ते माझे भाऊजी आहेत, त्यामुळे तू बोलूच नकोस. आता अर्जुन हा सायलीला घेऊन रूममध्ये जातो. इकडे प्रतिमा आता सायलीला भेटायला रूममध्ये येते. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या, तू का नाही आम्हाला एका शब्दाने सांगितलंस ग? आम्ही हे लग्न होऊच दिलं नसतं. तेव्हा प्रतिमा म्हणते, मी तुम्हाला सांगणार होते, पण पूर्णा आजीने माझे पाय धरले, माझ्या हातापाया पडल्या, मग मी काय करणार होती सांग ना. पण हे बघ, मला तर वाटतंय झालं ते चांगलंच झालं, ती आता तुम्हाला दोघांना त्रास देणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला नाही वाटत ही प्रिया कधी सुधारेल म्हणून. तेव्हा प्रतिमा म्हणते, मला असं वाटतंय सुधारेल म्हणून, बघूया आपण. प्रतिमा आत्या निघून जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली, प्रतिमा आत्या किती साधी आहे ग, तू आणि प्रतिमा आत्या दोघीही एकदम साध्या आहे, साधा विचार करता लोकांबद्दल, पण समोरची लोकं तशी नसतात. मला नाही वाटत ही प्रिया कधी सुधारेल म्हणून, आणि प्रतिमा आत्याचा हा विश्वास खरा ठरेल. अगं विचार कर ना, जेव्हा रविराज काकाला हे समजेल तेव्हा काय होईल. तेव्हा सायली म्हणते, हो ना, रविराज काकांनी तर आपल्या सुभेदारांशी सगळे संबंध तोडून टाकले आहेत. कोणत्या सणासुदीला ते आपल्या घरी आले नाहीत आणि जेव्हा त्यांना हे कळेल तेव्हा ते काय करतील मलासुद्धा काही समजत नाही, मलासुद्धा त्याचीच भीती वाटते. तर आता इकडे प्रिया ही विचार करते, वा एकदाची मी सुभेदारांची सून झाली आणि या घरामध्ये आले. ती आनंदात असते खूप. तर इकडे अर्जुन आणि सायली सगळा साक्षी विरोधात अजून पुरावे गोळा करत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.